नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस मध्ये पोलीस भरतीला आलेले महत्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे प्रश्न पुढे होणाऱ्या पेपरमध्ये रिपीट होऊ शकतात आणि याआधी देखील रिपीट झालेले आहेत. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता प्रश्न सुरू करायचे आहेत. त्या अगोदर सर्वांना विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक करा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक एक, पोलीस विभागातील के नाईन युनिट कशाशी संबंधित आहे? मित्रांनो, या ठिकाणी लक्षात कोणती गोष्ट घ्यायची आहे, के नाईन आपले जे सुळ्यासारखे दात आहेत त्यांना काय म्हणतो, के नाईन दात. तर त्याचप्रमाणे के नाईन हे कुत्र्यांसाठी म्हणजे श्वान पथकासाठी दिलं गेलेले एक नाव आहे. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय तीन श्वान. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्र पोलीस अंगुली मुद्रेचे तपासात उपयोग करण्यासाठी कोणती आधुनिक कार्यप्रणाली वापरतात? आता मित्रांनो, महाराष्ट्र पोलिसांमध्ये अंगुली मुद्रेवरून गुन्हेगाराला शोधण्यासाठी आणि गुन्हेगाराचा शोध लावण्यासाठी एक पद्धत वापरली जाते, त्याला काय म्हटलं जातं, एम्बिस म्हटलं जातं. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, या एम्बिसचा फुल फॉर्म काय असतो, तर एम्बिस म्हणजे ऑटोमेटेड मल्टीमोडल बायोमेट्रिक आयडेंटिफिकेशन. तर मित्रांनो, याची सुरुवात महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीस पासून केली गेली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीन, कृष्णा नदीचे उगमस्थान कोणते आहे? मित्रांनो, सर्वांना माहित असेल कृष्णा कृष्णा नदीचा उगम आहे तो सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर या ठिकाणी होतं. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय ए महाबळेश्वर. त्र्यंबकेश्वरला कोणती नदी उगम पावते? गोदावरी. भीमाशंकरला भीमा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चार, कोयना जलाशयाचे नाव काय आहे? याच्या जलाशयाला कोणतं नाव देण्यात आलेलं आहे? तर मित्रांनो, याला नाव देण्यात आलेलं आहे शिवसागर किंवा शिवाजी सागर. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय एक. त्याचबरोबर मोडक सागर हे धरण कोणत्या नदीवर आहे? वैतरणा नदीवर आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये. गोविंद सागर, मित्रांनो, भाक्रा नांगल प्रकल्पामुळे किंवा धरणामुळे जो जलाशय निर्माण झालेला आहे त्याला गोविंद सागर हे नाव देण्यात आलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे. आता मित्रांनो, कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अहमदनगरमध्ये आहे, म्हणजे अहिल्यादेवी नगरमध्ये आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हे शिखर आहे ते नाशिकपासून थोड्या अंतरावर आहे. म्हणजे मित्रांनो, हे दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे. कोणत्या कोणत्या? अहमदनगर आणि नाशिक. म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. आता याची उंची किती आहे मित्रांनो? एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर म्हणजेच पाच हजार चारशे फूट. ठीक आहे, उंची लक्षात ठेवा, हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक सहा, M C O C A म्हणजे मोका हा कायदा कशाविरुद्ध वापरतात? आता मित्रांनो, हा कशा संबंधी कायदा आहे? तर संघटित गुन्हेगारी संबंधी, ऑर्गनाइज्ड क्राईम संबंधी आहे. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे? पर्याय ए संघटित गुन्हेगारी. प्रश्न क्रमांक सात, कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? मित्रांनो, कुंभार्ली घाट कराड आणि चिपळूण या दोन शहरांना जोडतो. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कोल्हापूर रत्नागिरीमध्ये कोणता घाट आहे? कोल्हापूर आणि रत्नागिरीमध्ये आहे आंबा घाट. तसेच कोल्हापूर आणि सिंधुदुर्गमध्ये कोणता घाट आहे? तर मित्रांनो कोल्हापूर आणि सिंधुदुर्गमध्ये आहे आंबोली घाट. प्रश्न क्रमांक आठ, कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना केव्हा झाली? मित्रांनो कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना आहे ती एकोणीसशे शहाण्णव ला झाली होती आणि याचं मुख्यालय आहे ते पुणे या ठिकाणी आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक एकोणीसशे शहाण्णव. मुख्यालय विचारलं तर पुणे या ठिकाणी. प्रश्न क्रमांक नऊ, गोदावरीच्या किनाऱ्यावर खालीलपैकी कोणते शहर वसलेले नाही? मित्रांनो गोदावरी नदी उगम त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी, हिला दक्षिण गंगा असं म्हटलं जातं. त्याचबरोबर हिची एकूण लांबी आहे ती एक हजार चारशे पन्नास किलोमीटर आहे आणि हिच्या काठावर महाराष्ट्रातील महत्वाचे शहर कोणती आहेत? तर नाशिक, कोपरगाव, पैठण, गंगाखेड आणि नांदेड. मग या ठिकाणी कोणता आहे? पैठण नाशिक गोदावरी नदी काठावर आहे, परंतु संगमनेर नाहीये, कारण संगमनेर आहे ते प्रवरा नदीच्या काठावर आहे. म्हणून या ठिकाणी उत्तर दोन बरोबर आहे, संगमनेर हे गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर नाही. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्रातील पहिला mega food park dash dash या जिल्ह्यात स्थापन झाला आहे. आता मित्रांनो ही योजना आहे ती दोन हजार सतरा साली आणली होती आणि त्यावेळी सातारा जिल्ह्यात पहिलं मेगा फूड पार्क स्थापन करण्यात आलं होतं. म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो दुसरं आहे ते औरंगाबाद, म्हणजे आजच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण तालुक्यातील वाहेगाव आणि धनगाव या दोन गावांमध्ये सुरू करण्यात आलं होतं. आणि तिसरं आहे ते मित्रांनो वर्धा जिल्ह्यामध्ये स्थापन केलं जाणार आहे. सुरुवात कधी झाली होती? दोन हजार सतराला. ठीक आहे, आणि स्थापन करण्यात आलं ते दोन हजार एकोणीस ला. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणत्या प्रकल्पास महाराष्ट्राचे भाग्यलक्ष्मी संबोधले जाते? आता मित्रांनो महाराष्ट्रामध्ये विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं धरण, सर्वात मोठा प्रकल्प आहे कोयना धरण. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय तीन कोयना. हिला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक बारा, नागझिरा अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो नागझिरा अभयारण्य आहे ते गोंदिया आणि भंडारा या दोन जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे आणि पर्यायामध्ये कोणता जिल्हा आलेला आहे? गोंदिया आलेला आहे. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो याची स्थापना आहे ती एकोणीसशे सत्तर साली करण्यात आली होती. नागझिरा अभयारण्य याची स्थापना एकोणीसशे सत्तर साली करण्यात आली होती. कोणत्या जिल्ह्यामध्ये? भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये. प्रश्न क्रमांक तेरा, नाशिक द्राक्ष, नागपूर संत्री, तर घोलवड काय? आता मित्रांनो या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रमुख फळं आणि त्यांचं सॉरी आणि त्यांच्यासाठी प्रसिद्ध असणारे ठिकाण यांच्या जोड्या आहेत. नाशिकमध्ये द्राक्ष प्रसिद्ध आहेत, नागपूरमध्ये संत्री आणि घोलवडमध्ये चिकू. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे? पर्याय तीन चिकू. त्याचबरोबर मित्रांनो द्राक्षे नाशिक आणि सांगली या दोन ठिकाणी फेमस आहेत. चिकू घोलवड, डहाणू आणि ठाणे या ठिकाणी फेमस आहेत. तर सीताफळ हे दौलताबाद या ठिकाणी. तसेच केळी जळगाव आणि वसईची फेमस आहेत. अंजीर राजेवाडीचं, हापूस आंबा रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा, मोसंबी औरंगाबादचं आणि जालन्याचं.
प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी कोणती नदी सातारा जिल्ह्यातून प्रवाहित होत नाही? आता मित्रांनो कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर, कोयना नदीचा उगम महाबळेश्वर आणि वेण्णा नदीचा उगम देखील मित्रांनो यापासून थोड्या अंतरावर, म्हणजे हे तिन्ही नद्या आहेत त्या काय आहेत, साताऱ्यामध्ये उगम पावत आहेत. त्यामुळे या ठिकाणी या तिन्ही नद्या सातारा जिल्ह्यातून प्रवाहित होत आहेत का, तर होत आहेत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही, या सर्व नद्या साताऱ्यातून प्रवाहित होतात. तर मित्रांनो ही वेण्णा नदी आहे ती कृष्णा नदीची उपनदी आहे, जी पुढे माहुली या ठिकाणी कृष्णा नदीला मिळते. प्रश्न क्रमांक पंधरा, सरदार वल्लभभाई पटेल यांनी कोणता सत्याग्रह केला? आता मित्रांनो सरदार वल्लभभाई पटेल यांनी एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये म्हणजेच सविनय कायदेभंगाच्या चळवळी सुरू होत्या त्याच कालावधीमध्ये बारडोली या ठिकाणी सत्याग्रहाचं नेतृत्व केलं होतं. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय तीन बारडोली सत्याग्रह. वर्ष काय, एकोणीसशे अठ्ठावीस. प्रश्न क्रमांक सोळा, शारदा कायदा हा कायदा कशाशी संबंधित आहे? आता मित्रांनो शारदा कायदा हा बालविवाहाशी संबंधित आहे. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय दोन. तर हा कायदा मित्रांनो एकोणीसशे एकोणतीस साली आणला गेला होता आणि यासाठी प्रयत्न केले होते हरबिलास शारदा यांनी, आणि त्यामुळेच त्यांचं नाव या कायद्याला देण्यात आलं होतं किंवा त्यांच्या नावाने हा कायदा प्रसिद्ध झालेला होता. तर मित्रांनो हा कायदा एकोणीसशे एकोणतीस सालचा आहे आणि कशा संबंधी आहे, तर मुलांचे वय सॉरी मुलांचे वय निश्चित करण्यासाठी. तर एकोणीसशे एकोणतीस साली हे वय मुलांसाठी चौदा वर्ष सॉरी मुलींसाठी चौदा वर्ष आणि मुलांसाठी अठरा वर्ष इतकं करण्यात आलं होतं. तर यापुढे मित्रांनो एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये मुलींसाठी पंधरा आणि मुलांसाठी अठरा, त्याचबरोबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये मुलींसाठी अठरा आणि मुलांसाठी एकवीस वर्ष हे वय निश्चित करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक सतरा, सातारचे प्रतिसरकार कोणते पाक्षिक प्रकाशित करीत होते? पाक्षिक म्हणजे काय, दर पंधरा दिवसांनी प्रकाशित होणारे. आणि सातारचे प्रतिसरकार जे क्रांतिसिंह नाना पाटील यांनी सुरू केलं होतं किंवा स्थापन केलं होतं, यांचं एक पाक्षिक होतं, त्याचं नाव काय होतं, स्वतंत्र भारत. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय तीन. प्रश्न क्रमांक अठरा, मडके या शब्दाचे अनेक वचन काय? आता या ठिकाणी लक्षात काय ठेवायचं आहे, एकारांत नपुंसकलिंगी नाम असतं, त्याचं अनेक वचन होताना ते कसं होतं, इकारांत होतं. उदाहरणार्थ मडके मडकी आणि नाणे नाणी. ठीक आहे, म्हणजेच पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, जय जय महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिलेले आहे? विचारलेलं काय आहे, कोणी लिहिलेलं आहे. या ठिकाणी आपण काय पाहूया, कोणी लिहिलं, कोणी म्हटलं आणि त्याला संगीत कोणी दिलं. तर हे गीत लिहिलेलं होतं राजा बडे यांनी. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय दोन. तर हे गीत गायलं कोणी, कृष्णराव साबळे उर्फ शाहीर साबळे. ठीक आहे, या ठिकाणी पर्यायामध्ये त्यांचं नाव आहे. तर या गीताला संगीत कोणी दिलं होतं, तर श्रीनिवास खळे यांनी या गीताला संगीत दिलेलं आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर हे महाराष्ट्राचं राज्यगीत आहे.
प्रश्न क्रमांक वीस, निवडणूक संबंधित तक्रारी देण्यासाठी निवडणूक आयोगाने खालीलपैकी कोणते ॲप नागरिकांकरता उपलब्ध करून दिले आहे? निवडणूक संबंधित कोणतीही तक्रार असेल किंवा कोणत्याही सूचना असतील तर त्यासंबंधी नागरिकांना आपले मत नोंदवता यावे, आपली तक्रार नोंदवता यावी यासाठी सी विजिल हे पोर्टल सुरू करण्यात आलं होतं. म्हणजेच पर्याय ए सी विजिल हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, मुंबई उच्च न्यायालयाची किती ठिकाणी खंडपीठे आहेत? मुंबई उच्च न्यायालयाची तीन खंडपीठे आहेत. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. ते कुठे कुठे आहेत? एक आहे नागपूरला, दुसरं छत्रपती संभाजीनगर आणि तिसरं गोव्यातील पणजी या ठिकाणी. प्रश्न क्रमांक बावीस, टिंबटिंबच्या कमतरतेमध्ये प्रश्न क्रमांक बावीस, टिंबटिंबच्या कमतरतेमुळे दुखापतीमध्ये जास्त रक्तस्राव होतो. या ठिकाणी लक्षात काय ठेवायचं आहे की कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे कोणता रोग किंवा कोणती बाद-, बाधा होऊ शकते. तर या ठिकाणी पहा, व्हिटॅमिन के म्हणजे जीवनसत्व के असतं, त्यामुळे काय होतं, रक्त गोठण्याची प्रक्रिया मंदावते. जर ते शरीरामध्ये कमी झालं तर रक्त गोठणार नाही आणि अशा अवस्थेमध्ये काय होतं, जास्त रक्तस्राव होतो. म्हणून आपलं उत्तर काय आहे, जर व्हिटॅमिन के ची कमतरता झाली तर रक्तस्राव थांबणार नाहीये, म्हणजे जास्त रक्तस्राव होणार आहे. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. व्हिटॅमिन डी मुळे काय होतं, रिकेट्स म्हणजे मुडदूस होतो. व्हिटॅमिन सी च्या अभावामुळे स्कर्वी होतो. ठीक आहे, यासारखा इतर रोग पहा. प्रश्न क्रमांक तेवीस, राष्ट्रीय मतदान दिवस दरवर्षी डॅश डॅश या दिवशी साजरा केला जातो. आता या ठिकाणी पहा, दोन हजार अकरा पासून भारतामध्ये दरवर्षी पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदाता दिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिले आहे? याचं उत्तर आहे पर्याय एक ईश्वरचंद विद्यासागर. त्याचबरोबर आणखी एक लेखक आहे ज्यांनी विधवा विवाह नावाचं सेम पुस्तक लिहिलेलं आहे, ज्यांचं नाव आहे विष्णुशास्त्री पंडित. प्रश्न क्रमांक पंचवीस, कोयना नगरला कोणत्या वर्षी भूकंपाचा भीषण तडाखा बसला? कोयना नगरला काय आहे? कोयना नगरला कोयना धरण आहे आणि या ठिकाणी वारंवार भूकंपाचे धक्के बसत असतात. तर एकोणीसशे सदुसष्ट साली डिसेंबर महिन्यामध्ये अकरा तारखेला या ठिकाणी खूप मोठा भूकंपाचा धक्का बसलेला होता. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय एक एकोणीसशे सदुसष्ट. प्रश्न क्रमांक सव्वीस, प्रतापगड हा किल्ला कोणत्या डोंगरावर बांधण्यात आला आहे? प्रतापगड हा किल्ला आहे तो महाबळेश्वर पासून आठ किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि सातारा जिल्ह्यातील जावळी या तालुक्यामध्ये आहे. तर हा भोरप्या किंवा डोपऱ्या नावाच्या एका डोंगरावर बांधण्यात आलेला आहे. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय दोन भोरप्या. भोरप्या नसेल तर कोणता? डोपऱ्या. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, चेतक फेस्टिवल घोडे विक्री करता कोठे होतो?
मित्रांनो, हा दरवर्षी डिसेंबर महिन्यात होणारा एक फेस्टिवल आहे किंवा एक उत्सव आहे, महोत्सव आहे, जो महाराष्ट्रातील नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सारंगखेडा या ठिकाणी होतो. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन, सारंगखेडा. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, खालीलपैकी कोणती जात ही आंबा फळाची नाही? मित्रांनो, आंबा फळाच्या खूप जाती आपल्याला माहित असतील, परंतु एवढ्या जाती आहेत की आपल्याला माहित देखील नाहीत. तर आम्रपाली आंबा आहे, रत्ना आंबा आहे, नीलम आंबा आहे, त्याचबरोबर केसर, गावरान, खोबऱ्या, बोरशा, भागमभाग, भोपळी, मल्लिका, मानकुराद यासारखी अनेक आंब्याच्या जाती आहेत, परंतु कांचन ही जात नाहीये. म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय एक, कांचन ही आंब्याची जात नाहीये. प्रश्न क्रमांक एकोणतीस, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची पहिली राजधानी कोठे स्थापन केली? आपल्याला काय माहिती आहे स्वराज्याची राजधानी कोणती होती? रायगड. परंतु त्या अगोदर वीस वर्ष स्वराज्याची राजधानी बनण्याचा मान कोणत्या गडाला मिळालेला होता? तर राजगडाला. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक, राजगड. प्रश्न क्रमांक तीस, भारतीय फुटबॉल संघातील कोणत्या खेळाडूने आंतरराष्ट्रीय फुटबॉल खेळामधून निवृत्ती घेतली आहे? यावर्षी जो फिफा वर्ल्ड कप झाला त्यानंतर भारतातील सुनील छेत्री या खेळाडूने निवृत्ती घेतलेली आहे. म्हणजे पर्यायी चार, सुनील छेत्री आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, बी एन एस चे विस्तारित रूप काय आहे? बाळांनो, बी एन एस म्हणजे काय? भारतीय न्याय संहिता, म्हणजेच पर्याय दोन आपलं उत्तर आहे. तर हे कायदे कधी आले आणि कधी लागू झाले? तर ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी हे कायदे मांडले किंवा हे विधेयक मांडले. त्यानंतर ते डिसेंबर दोन हजार तेवीस ला मंजूर झाले आणि त्यामुळे या कायद्यांना काय म्हटलं जातं? बी एन एस दोन हजार तेवीस किंवा भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस. आणि मित्रांनो, हे लागू कधी झाले? तर एक जुलै दोन हजार चोवीस पासून. या गोष्टी लक्षात ठेवा. याच मुद्द्यावर प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये एक तरी प्रश्न आलेला आहे, त्यामुळे हा मुद्दा महत्वाचाच आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, खालीलपैकी कोणती डोंगर रांग सातपुडा पर्वतरांगामध्ये आहे? मित्रांनो, हरिश्चंद्र, शंभू महादेव आणि अजिंठा या तिन्ही काय आहेत? तर सह्याद्री पर्वताच्या रांगा आहेत. परंतु अस्तंभ आहे ती नंदुरबार जिल्ह्यामधील सातपुडा पर्वतरांगेची एक रांग आणि शिखर आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय चार, अस्तंभ आहे सातपुडा पर्वतरांगामध्ये आहे. इतर तीन कुठे आहेत? सह्याद्री पर्वतरांगाच्या काय आहेत? इतर रांगा आहेत किंवा त्याच्या शाखा आहेत. प्रश्न क्रमांक चौतीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिलेले नाही? आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल माहिती घ्यायची तर आपलं डोकं कमी पडेल, परंतु ते पुस्तकं किंवा त्यांची माहिती संपणार नाही, इतकी माहिती त्यांच्याबद्दल आहे. तर यांची पुस्तकं लक्षात ठेवायची आहेत आपल्याला. Who Were the Shudras, The Problem of Rupee, Thoughts on Pakistan ही पुस्तकं त्यांची आहेत. तर इंडिया डिवायडेड हे पुस्तक आहे ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचं आहे. म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पुस्तक नाहीये.
प्रश्न क्रमांक पस्तीस, एफ आय आर चे विस्तारित रूप काय आहे? एफ आय आर म्हणजे काय? फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट, म्हणजेच पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, खालीलपैकी कोणाला भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही? आता या ठिकाणी पहा, सचिन तेंडुलकर भारतरत्न मिळालेला आहे. कधी मिळालेला आहे? दोन हजार चौदा ला. ठीक आहे. अमर्त्य सेन एकोणीसशे नव्याण्णव, लता मंगेशकर दोन हजार एक. ठीक आहे, म्हणजे या तिघांना भारतरत्न मिळालेला आहे, परंतु बाबा आमटे यांना मिळालेला नाहीये, म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय दोन. त्याचबरोबर मित्रांनो यावर्षी कोणाला मिळाला? दोन हजार चोवीस साली कोणाकोणाला भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे? तर त्या पाच व्यक्ती आहेत कोणकोणत्या? तर दोन भारताचे माजी पंतप्रधान आहेत, पी व्ही नरसिंहराव आणि चौधरी चरण सिंग, आणि एक भारताचे माजी गृहमंत्री आणि उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी. त्याचबरोबर भारतीय हरित क्रांतीचे जनक एम एस स्वामीनाथन आणि बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर. या पाच व्यक्तींना दोन हजार चोवीस मध्ये भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक सदतीस, भारताचे सध्याचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? आता मित्रांनो एन एस सी म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार याचे अध्यक्ष किंवा हे कोण आहेत? तर अजित डोवाल आहेत, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. तर हे दोन हजार चौदा पासून भारताचे मुख्य सुरक्षा सल्लागार आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो जर विचारलं की एन एस सीचं मुख्यालय कुठे आहे, तर हे मित्रांनो नवी दिल्ली या ठिकाणी आहे. तसेच आतापर्यंत एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून आतापर्यंत एकूण पाच व्यक्ती या पदावर राहिलेले आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, पोलीस स्मृती दिन केव्हा पाळण्यात येतो? मित्रांनो ज्या पोलिसांनी आपल्या सेवेदरम्यान बलिदान दिलं त्यांच्यासाठी दरवर्षी एकवीस ऑक्टोबर हा दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे एकवीस ऑक्टोबर. तर मित्रांनो हा दिवस एकोणीसशे साठ पासून साजरा केला जातो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, सोने या मूलद्रव्याची संज्ञा कोणती? पीबी म्हणजे प्लंबम, एच जी म्हणजे हायड्रोजन म्हणजेच पारा, तर एयू म्हणजे गोल्ड म्हणजे सोनं, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे एयू ही सोन्याची संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, नंदुरबार जिल्ह्याची सीमा खालीलपैकी कोणत्या राज्यांना लागून आहे? आता या ठिकाणी हा प्रश्न पाहून काय समजतंय की ज्या जिल्ह्यामध्ये आपण फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्याच्या सीमा इतर कोणत्या राज्यांना लागतात का हे पाहायचं आहे, किंवा इतर कोणत्या जिल्ह्यांना लागतात हे पाहायचं आहे. ठीक आहे. या ठिकाणी नंदुरबार जिल्हा आहे तो महाराष्ट्राच्या वायव्येला आहे आणि या ठिकाणी कोणती राज्य आहेत तर मध्य प्रदेश आणि गुजरात ही दोन राज्य आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय तीन, मध्य प्रदेश आणि गुजरात.
प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? आता महाराष्ट्र राज्यातील विचारलेला आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, भीमा कुठे आहे? ही पूर्व वाहिनी आहे. तर नर्मदा आणि तापी या पश्चिम वाहिनी आहेत. तर नर्मदा नदी महाराष्ट्रातून किती किलोमीटर वाहते? फक्त चोपन्न किलोमीटर. एकूण लांबी जरी तेराशे पंधरा किलोमीटर असली तरी चोपन्न किलोमीटर महाराष्ट्रातून वाहते. आणि तापी नदी मित्रांनो सातशे चोवीस किलोमीटर लांबीची आहे, परंतु महाराष्ट्रामधून दोनशे आठ किलोमीटर वाहते. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? कोणती नदी महाराष्ट्रामध्ये मोठी आहे? तापी नदी, म्हणजे पर्याय दोन. जर पूर्ण लांबी विचारली तर नर्मदा मोठी आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, ए आय म्हणजे काय? ए आय चा फुल फॉर्म काय असतो? आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता, म्हणजेच पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? आता मित्रांनो याचं उत्तर सर्वांना माहित असलं पाहिजे, डी वाय चंद्रचूड म्हणजेच धनंजय यशवंत चंद्रचूड हे आपलं उत्तर असणार आहे, पर्याय चार. तर हे दोन हजार बावीस पासून भारताचे पन्नासावे सरन्यायाधीश न्यायाधीश आहेत. ठीक आहे. आणि चंद्रचूड कुटुंबातील हे दुसरे सरन्यायाधीश आहेत. ठीक आहे, एका कुटुंबातील. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, I C C T twenty महिला विश्वचषक दोन हजार तेवीस कोणी जिंकला? आता मित्रांनो दोन हजार तेवीसचा हा सामना होता किंवा ही स्पर्धा होती ती दहा ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये पार पडली. आणि कुठे पार पडली? तर साऊथ आफ्रिकामध्ये. आणि याच्या फायनलमध्ये कोणते देश होते? ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका. आणि जिंकलं कोण? ऑस्ट्रेलिया. म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय क्रमांक तीन, ऑस्ट्रेलिया हा दोन हजार तेवीसच्या टी ट्वेंटी महिला विश्वचषकचा विजेता होता. तर दोन हजार चोवीसचं विचारलं तर स्पर्धा कुठे पार पडल्या? स्पर्धा पार पडल्या बांगलादेशमध्ये. आणि फायनलला कोण कोण होतं? भारत आणि श्रीलंका. जिंकलं कोण? श्रीलंका. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, अठरावी लोकसभा निवडणूक ही देशात किती टप्प्यात घेण्यात आली? या ठिकाणी यासंबंधी दोन प्रश्न लक्षात ठेवा, देशात किती टप्प्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये किती टप्प्यामध्ये. तर ही निवडणूक होती अठरावी लोकसभेसाठी झाली होती ती भारतामध्ये सात टप्प्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये पार पडली. म्हणजे या ठिकाणी उत्तर काय आहे? देशामध्ये सात टप्प्यामध्ये, पर्याय चार आपलं उत्तर आहे. जर महाराष्ट्रात विचारलं तर पाच टप्प्यांमध्ये. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? भारतीय राज्यघटनेच्या कलम ऐंशी अन्वये भारतामध्ये संसदेचे वरिष्ठ सभागृह म्हणून राज्यसभेची स्थापना केलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय तीन, राज्यसभा. याच्यामध्ये रोचक तत्व काय आहेत किंवा मुख्य माहिती काय असणार आहे? तर राज्यसभा कधी बरखास्त होते का? नाही होत, राज्यसभा ही कायमस्वरूपी आहे. तर तिच्या सदस्याचा कालावधी किती असतो? सहा वर्ष. त्याचबरोबर दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य काय होतात?
निवृत्त होतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, महाराष्ट्रातील जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे? आता या ठिकाणी आता किती आहे? छत्तीस आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, जेव्हा संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली त्यावेळी महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे होते? एकोणीसशे साठ ला महाराष्ट्रामध्ये एकूण सव्वीस जिल्हे होते. ठीक आहे, इतक्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि नवीन जिल्ह्यांची निर्मिती, कोणत्या जिल्ह्यातून कोणता जिल्हा निर्माण झाला याबद्दल देखील माहिती ठेवा. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, गोलपिठा हा काव्यसंग्रह कोणी लिहिलेला आहे? मित्रांनो, गोलपिठा हा काव्यसंग्रह आहे नामदेव ढसाळ यांचा, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. तर हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध दलित लेखक होते किंवा दलित दलित कवी होते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? आता हा प्रश्न कधी आलेला होता? तर चार दिवसापूर्वी झालेल्या पेपरमध्ये आलेला होता, परंतु या ठिकाणी सध्याचे म्हणून त्यावेळी कोण होते? रमेश बैस हे होते. ठीक आहे, पर्याय चार आपलं उत्तर आहे. आणि ठीक आहे मित्रांनो, जर आता इथून पुढे प्रश्न आला तर काय उत्तर लिहायचं आहे? सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे नवे राज्यपाल आहेत. ठीक आहे, सी पी राधाकृष्णन लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक पन्नास, पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या गणवेशात खांद्यावर कोणते चिन्ह लावलेले असतात? पोलीस उपअधीक्षक म्हणजे काय? डीवायएसपी. डीवायएसपीच्या खांद्यावर काय असतं? तर तीन स्टार असतात, म्हणजेच पर्याय एक आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, जर एस पी असेल तर, म्हणजे सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस असेल तर त्याच्या खांद्यावर काय असणार आहे? तर एक राजमुद्रा आणि एक स्टार असणार आहे. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा आणि इतर पदांबद्दल देखील माहिती घ्या. तर मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि पोलीस भरतीचा अभ्यास करणाऱ्या आणि ज्यांचा पेपर झाला नाही अशा आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच यासारखे आणखी व्हिडिओ पाहून दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तसेच पुढे येणाऱ्या नऊ हजार प्लस पोलीस भरतीसाठी तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात येणारी माहिती, व्हिडिओ आणि इतर अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचावेत यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. त्याचबरोबर इतर सर्व माहितीसाठी आणि अपडेट्ससाठी आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.